गाभाऱ्याचे दरवाजे बंद, पण भक्तीचे दरवाजे कायम उघडे. तुळजाभवानी दर्शनाला 20 ऑगस्ट पर्यंत विराम. महाराष्ट्राच्या लाखो भाविकांची आराध्य कुलदेवी आई तुळजाभवानी सध्या सिंह गाभाऱ्यात गुप्तपणे आपले घर सजवत आहे. कारण तिच्या सिंहासनाच्या गाभाऱ्यात इतिहासाच्या साक्षीने चाललेले जीर्णोद्धाराचं काम अंतिम टप्प्यात आले आहे. याआधी १ ते १० ऑगस्ट २०२५ या कालावधीत गाभाऱ्याचे दर्शन बंद होते. काम वेगाने चालू असले तरी अजूनही काही नाजूक काम शिल्लक असल्याने मंदिर प्रशासनाने दर्शन बंदीची मुदत आणखी १० दिवसांनी वाढवली आहे. त्यामुळे आता २० ऑगस्ट पर्यंत भाविकांना प्रत्यक्ष गाभाऱ्यात प्रवेश मिळणार नाही. मात्र याचा अर्थ भक्ती थांबली असा अजिबात नाही. दररोज मुखदर्शन, सिंहासन पूजा आणि अभिषेक पूजा पूर्वीप्रमाणे सुरू आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली हे संवर्धन कार्य होत असून शेकडो वर्षाचा इतिहास आणि मूळ वास्तूची पवित्रता जपण्यासाठी हे काम अत्यंत काळजीपूर्वक पार पडले जात आहे. मंदिर संस्थांकडून मिळालेल्या माहितीनुसार २० ऑगस्ट नंतर गाभाऱ्यातील नियमित दर्शन पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत भाविकांनी आईचे मुखदर्शन घेत समाधान मानावे लागणार आहे. तुळजाभवानी ही फक्त एक देवी नाही, तर महाराष्ट्राच्या असंख्य घरांची कुलदेवी आणि श्रद्धेचा श्वास आहे. त्यामुळे दररोज हजारो भाविक तुळजापूरला येत आहेत आणि गाभाऱ्यात प्रवेश नसला तरी भाविकांच्या ओवळ्या, नवस आणि आरत्या मात्र मंदिरात अखंड घुमत आहेत.